तुम्ही सगळेजण असलं खोटं करून, खोटं नाटक करून पहिलं रवी सरांचं तिकीट कट झालं की तुमच्या डोळ्यात पाणी आणण्यानं, तुमच्या हेराळ्यानं. ठीक आहे, त्याला कारणीभूत 60% मी असन, 40% उद्धव ठाकरे होते, ही वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे. पण कालच्या वेळेस सुद्धा तुम्ही भाऊंना विचारा, मुख्यमंत्री साहेबांना, सेनेला तिकीट द्यायचं असेल, सावंताच्या घरात नसेल मान्य आहे, कुणालाही द्या, धनुष्यबाणाला द्या, सरांना द्या, कुणालाही द्या, साधा शिवसैनिक द्या, निवडून आणायची जबाबदारी तानाजी सावंत, कुणालाही झालं तोही विषय मागं पडला. आणि मग ह्या काळूबाळूला, राक्षसी वृत्तीला, ज्याला फक्त नरकासुर ढाळण्याचीच सवय आहे, आलं का लक्षात? मग त्यांनी कावेबाज सुरूपणा केला, ह्या शाखा प्रमुखाला फोन कर, त्या तालुका प्रमुखाला फोन कर, आणि सांगायचं की नाही साहेब आता आमच्या बाजूलाच आहे, साहेब आता बघा आम्हाला, आपण सगळे तुम्हाला आदेश येईल, आपल्या बाजूनेच काम करायचं आहे. आणि म्हणून आज माझ्या तमाम शिवसैनिकांच्या माध्यमातून मी विचारू शकतो, हे माझ्यापेक्षा मार्गदर्शक सिनियर मंडळी आज व्यासपीठावर आहे, आमदाराचं काम काय, खासदाराचं काम काय, ग्रामपंचायतीच्या सरपंचाचं काम काय, तालुका पंचायतचा सभापती त्याचं काम काय, जिल्हा परिषदचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती यांचं काम काय, हे घटनेत तरतूद केलेलं आहे. कोणी काय करायचं आहे त्या ठिकाणी खासदार देशाच्या मुख्य खास दारातनं तो प्रवेश करतो, संपूर्ण देशाच्या प्रश्नावरती बोलायचा त्याला अधिकार प्राप्त होतो. मला वाटतं केंद्रामध्ये सगळ्यात छोटी योजना बघितलं तर 100 कोटीच्या खाली कुठलीही नसते. 100 कोटी त्याला वरचा लिमिटच नाही, 5,000 कोटी, 10,000 कोटी, 50,000 कोटी, 1 लाख कोटी त्याला लिमिट नाही. हे आमदाराचे कामं ठरलेले आहेत. आपल्या मतदारसंघापुरतं, राज्याच्या हितापुरतं तो बोलू शकतो, काम करू शकतो. असं नाही की तो माझ्या ह्या मतदारसंघातला आहे म्हणून विधानसभेत तो ह्याच मतदारसंघावरती प्रश्न विचारू शकतो. राज्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात चांद्यापासून बांधापर्यंत काय झालं तर त्या आमदाराला आपला आवाज सभागृहात उठवण्याचा अधिकार आहे, त्याला कुणीही रोखू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि मग गेल्या 8 दिवसातलं, 10 दिवसातलं मी भाषण ऐकली काळूबाळूंची समोर, आणि मला दुसरी नौटंकी तुम्हाला आठवत असेल 2019ला सुद्धा विधानसभेच्या वेळेस हे आमचा अजित काहीतरी पोरखेळ केला, त्याने कुठेतरी धक्काबुक्की केली, लगेच मारलं मारलं, चाकू हल्ला झाला आमदारावरती, चाकू हल्ला झाला, लगेच बँडेज अमुक तमुक, लगेच मीडिया, लगेच बातम्या. आपला मीडिया तरी बसलेलाच आहे.
शिवलं तर मला काय मागचं माहित नाही, आमच्या अजितनं काहीतरी करायला गेला ते घोळ झाला. आता परत तसंच फॉर्म करायला गेलं की मुंबईचं एसीतलं बसलेलं ते इथं आलं आणि भोवळ कुणाला आले? 42 डिग्रीमध्ये फिरणाऱ्या आमदाराला भोवळ आली. आलं का? दिवस बिवस गेले का काय? चक्कर कशाला आली? चक्कर याचं काय कारण आहे? आम्ही 60-60 वर्षाचे आहे, 42-45 डिग्रीमध्ये आजही माझ्या हातात बेडगं द्या, फावडं द्या, खोरं द्या, मी काम करून दाखवतो. उसात ताकद आहे माझी, मला नाही चक्कर येणार, मी पाणी बी मागणार नाही. असेल हिंमत ये माझ्याबरोबर शेतात काम करायला, धर माझ्याबरोबर नांगोर, आहे का तुझी हिंमत बघू. नुसता फॉर्म भरायला आला, ह्याला चक्कर आली, झाली मध्ये. माजी खासदार काळूतला बाळू लगेच बघायला गेला हॉस्पिटलमध्ये, बरे का रे तब्येत तुझी, लगेच मीडिया, लगेच बातमी. अरे त्याच्या हे काय, हे काय पद्धत आहे? म्हणजे ड्रामा करायची पद्धत. पण आता तमाम धाराशिव जिल्ह्यातला मतदार ह्या काळूबाळूच्या ड्रामागिरीला फसणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता मी त्या मिरगावांना आम्ही सगळे पाण्याचं बघायला गेलो, त्या ठिकाणी मी वस्तुस्थिती सांगितली. दादा चुकीचं काय, मी काय बनवलो, माझ्या शब्दाचा विपर्यास केला की काळू असेल बाळू असेल, ह्यांचा शिवसेनेचा संबंध काय? साधा प्रश्न आहे सर, मार्गदर्शन करा, तुम्ही मार्गदर्शक आहात. ह्यांचा शिवसेनेचा संबंध काय आमदार साहेब आहे का? हा काळू थोरला जे काय घडलं सगळ्या सहकारी संस्थाचे ह्याच्या बापानं ह्यानं वाट लावली, तेरणा बंद पाडला, तिथलं भंगार विकलं, DCC bank ह्याच्या बापानं बुडवली, बरोबर आहे. खापर राणादादाच्या पप्पावरती फोडलं, इतिहास सगळा समजून घेतलाय, बरोबर आहे. जे बाळू होता, बाळूचा बी बाप काही दिवस चेअरमन होतात नाही हा तेरणेचा, नव्हता का? मग तुम्ही काय दिवे लावले ह्या सगळ्याचं? आज आम्ही ह्या तेरणीमध्ये जसं ह्या सगळ्यांच्या माध्यमातून नेत्याच्या मंडळीतनं हा कारखाना भैरवनाथला मिळाला, आत व्हिजिट केली, केबल, कॉपर, लोखंड, भंगार सगळं कापून नेलं होतं, काही शिल्लक नाही त्या ठिकाणी, पूर्ण वाटोळं केलं होतं. ही भंगार विकणाराची अवलाद, बरोबर आहे. आणि हे ह्यांचं काम काय? फोन आला, हा बोला, काय झालं रे तुझं? एसटीत बसायला जागा नाही, मी सांगतो म्हणलं होतं. हे काय हे आमदार खासदाराचं काम, एसटीत बसायला जागा, तुझी गाडी पंक्चर झाली मी माणूस पाठवून देतो, तुझी गाईला इंजेक्शन द्यायचं आहे मी डॉक्टरला पाठवून देतो. मला का ते जिल्हा परिषद तालुका पंचायतच्या सदस्याचं काम आहे. तुझं काम तुला कळतं का? तुला खासदार म्हणून आम्ही निवडून दिले. 18 लाख जनतेचा प्रतिनिधी लोकसभेत बसवण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं. ह्या सावंत सरानं ह्या शेतकऱ्यांच्या कष्टाचे साखर गोडाऊन होती, 60 लाख क्विंटल विकली का भडव्यात तुझ्यासाठी, आणि त्याच्यातनं तुला निवडून आणला, त्याच्यातनं तुला निवडून आणला. आणि मग मी जे बोललो, तू पहिलं काँग्रेसच्या लोकांना तुझा राजकीय बाप केला, नंतर उद्धव ठाकरेचा तुझा काही संबंध नव्हता, सेनेचा काही संबंध नव्हता. त्याच्यानंतर काही मंडळीला 14 ते 19 पर्यंत पकडला. त्याच्यानंतर शिवसेनेचा राजकीय बाप तुला तानाजी सावंत दिसला, सरळ आहे ढोळ आहे काळा लुटू. हा हा आता सरांचा मार्गदर्शक आमचे ते म्हणतात शिवसेनेत त्या काळून मला आणलं, असं तो म्हणतो, काळू म्हणतो. कदाचित त्याला हिस्ट्री माहीत नाही, सरांना माहीत नाही, आमच्या ज्ञानराजला माहीत आहे. सावंत फॅमिली बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं 1988 पण बाळकडूच माझ्या घरात आहे. 1988चा शिवसैनिक आहे तानाजी सावंत. 1988 सोलापूर जिल्हा असेल, पुणे जिल्ह्यातली शिवसेना ह्या तानाजी सावंत सांभाळली. त्या काळूला सांगा, तू कालचा परवाचा आहे, तुझा शिवसेनेचा काही संबंध नाही. ही वस्तुस्थिती आहे. आलं का लक्षात? तू काय सांगतो शिवसेनेत तू मला आणलं, आणि सगळ्या जिल्ह्याची वाट लागल्यानंतर राजकीय बाप 2019ला मला केलं, मी भारावून गेलो, राजकीय बाप झालो कोणाचा तरी म्हणून, सर झालं आणलं. आणि ज्यावेळेस चर्चा झाल्या, सत्तांतर झालं, पूर्वीचं मविआचं सरकार आलं, ह्या काळूबाळूनी ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या नगरच्या माकडाच्या हातात हात घालून उच्छाद मांडला करप्शनचा. हे सगळ्याला माहिती आहे. प्रत्येक वेळेस त्यांना मी बोलून घेतो, बाबा नो करप्शन करायचं नाही, भ्रष्टाचार कशासाठी? तुम्हाला तुमच्या खिशातला चहा सुद्धा तुम्ही इलेक्शनला पिलेला नाही, तुम्ही कशासाठी हे करताय? त्यांची वाक्य त्यांच्या शब्दात सांगतो मार्गदर्शक, साहेब सत्ता कधी येते कधी जाते कळत नाही, आता चान्स आहे, मग आम्ही पैसे खायचं नाही तर काय शेण खायचं का? हे त्यांचे वाक्य आहे. ऐका, त्यांच्याच वाक्यातला अंबाबाईला स्मरून बोलतोय तानाजी सावंत, एकही शब्द खोटा काना मात्रा सुद्धा बदलत नाही. ध्यानात ठेवा. पैसे खायचे नाही तर काय शेण खायचं. अरे मला अधिकाऱ्यांना जर तुम्ही त्रास